अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण सतरा, लता. वैवाहिक हक्क पुनर्स्थापना या हिंदू विवाह कायद्यातल्या तरतुदीची नख आणि दात नसलेला वाघ अशी हेटाळणी केली जाते. काही अंशी ते खरंही आहे. या कलमानुसार होणारा हुकूमनामा म्हणजे पेपर डिक्री असते. या कलमानुसार न्यायाधीश हुकूम करतात, पण त्या हुकुमांची अंमलबजावणी होऊ शकत नाही. कोणाही पती पत्नीला एकत्र नांदण्याची जबरदस्ती कायद्याने करता येत नाही. मात्र असा हुकूम झाल्यानंतर अनुषंगिक फायदे मिळू शकतात. उदाहरणार्थ, पत्नीच्या बाजूने पतीने नांदवायला न्यावे असा हुकूम झाला आणि पतीने नांदवायला नेले नाही तर पत्नी तयार असूनही पतीच नांदवायला नेत नाही या बाबीचा पोटगी हुकुमाच्या दृष्टीने फायदा होऊ शकतो. किंवा एखाद्या लतासारख्या केसमध्ये वेगळ्याच पद्धतीने फायदा होतो. आठ दहा महिने झाले होते लताला माहेरी राहायला येऊन. ती आणि तिच्या दोन लहान मुली. तिच्या भाऊजाईने लता राहायला आली म्हटल्याबरोबर तिची नाराजी अगदी कळेल अशी व्यक्त केली. पण लताला कुठे पर्याय होता? ती काही स्वेच्छेने आलेली नव्हती. नणंद आणि सासूच्या जाचाला त्रासाला लता अगदी कंटाळून गेलेली होती. कहर म्हणून त्या दोघींनी लताला शेवटी दोन्ही मुलींसकट घराबाहेरच काढलं. मग लताला माहेरचा आधार घ्यावाच लागला. लताची नवऱ्याबद्दल काही एक तक्रार नव्हती. त्याचा दोष म्हणजे तो भिडस्त स्वभावाचा होता. आईविरुद्ध जाणं त्याला कधीच शक्य व्हायचं नाही. त्याला लग्न झाल्यापासून लताला होणारा त्रास दिसत होता. आईचं बहिणीचं चुकतंय हेही दिसत होतं, पण तो हतबल होऊन जायचा. सुरुवातीला लताला स्वयंपाकच येत नाही, वळणच नाही या कारणावरून नणंद सासू कुरबुर करायच्या, भांडण करायच्या. नंतर लताला दोन मुली झाल्या. मग मुलगा होतच नाही म्हणून निमित्त मिळालं. लताचा रागराग तर त्या दोघी करायच्याच, पण मुलींनाही नीट पाहायच्या नाहीत. लताने नवऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला की तो खाली मान घालून बसून राहायचा. एक दोन वेळा आईला तो काही बोलला तेव्हा त्याच्या आईने त्यालाच हाकलून द्यायची भाषा केली, बाईलवेडा म्हणून संभावना केली. तसा तो गप्पच झाला. लताच्या नवऱ्याला एका कारखान्यात सुपरवायझर म्हणून कायमची नोकरी होती. वडिलोपार्जित घर होतं. आईला वडिलांच्या पश्चात पेन्शन मिळत होती. तसं घर खाऊन पिऊन बरं होतं, पण आई महाढालगजबाई होती.
आणि त्यात लग्न न झालेल्या बहिणीची फूस. त्यामुळे लताचा संसार नासून गेला होता. आता यातून काही निष्पन्न होणार नाही याच निष्कर्षाला लता आली होती. तिची नोकरी करायची तयारी होती, पण मुलांसाठी तिचा जीव कळवळायचा. मुलींना हक्काचं घर पारखं झालं होतं. बाप असून बापाची माया मिळत नव्हती. त्यात माहेरी ओझं होऊन राहणं. लता ज्या दुकानात कामाला लागली तिथली मालकीण तिला एकदा घेऊन आली आणि यात काही करता येईल का, पोटगी मिळेल का अशी चौकशी लताने केली. लताची चित्तरकथा ऐकून तिला पोटगी का हवी ते कळेना. तिचा नवरा चांगलाच होता. काही अडसर दूर होऊ शकले तर तो लताला, मुलींना नीट पाहिल याची लतालाही खात्री वाटत होती. पण त्रांगडं असं होतं की तो आई बहिणीबरोबर राहत होता आणि त्या दोघींना लता आणि मुली नको होत्या आणि त्या दोघींच्या विरोधात लताचा नवरा जायला तयारच नव्हता. नुसता पोटगीचा अर्ज करून किंवा सासू नणंदेविरुद्ध Indian Penal Code section four ninety eight.